एक अंधारी रात्र होती. वाऱ्याची गडगडाट, आकाशातील विजांची झळ आणि जंगलात जणू काही गडबड सुरू होती. एका लहानशा गावात एक पुराण काळची एक भयकथा प्रसिद्ध होती. गावकऱ्यांना सांगितलं जात होते की त्या गावच्या बाहेर असलेल्या जंगलात एक भूतिया घर आहे. त्या घरात एक भूत राहतंय, जो रात्रीच्या वेळेस बाहेर येतो आणि कोणत्याही अनोळखी व्यक्तीला आपल्या जाळ्यात फसवून घेतो. एकदा एका साहसी युवकाने त्या घरात जाऊन सत्य जाणून घेण्याचे ठरवले. त्याचे नाव अजय होते. तो रात्री अंधारात जंगलाच्या दिशेने निघाला. त्याच्या मनात एकच विचार होता, ही सर्व गोष्ट खोटी असू शकते. मला सापडणारा भूत असला तरी मी त्याचं तत्त्वज्ञान जाणून घेईन. अजय जंगलाच्या मध्यभागी पोहोचला आणि एका मोठ्या पडलेल्या इमारतीत प्रवेश केला. त्याच्या पायाखाली घास, कागदाचे तुकडे आणि भूतपूर्व ठिकाणचे निशाण दिसत होते. एक वाऱ्याची सीतक्रांती आणि घराच्या अंधारात काहीतरी हलताना त्याला आवाज आला. त्याने धाडसाने आवाजाच्या दिशेने जाऊन पाहिलं. तो अगदी चकित झाला. एका कोपऱ्यात एक व्यक्ती दिसली, ज्याचा चेहरा काळा आणि त्याचं रूप नक्कीच भुतासारखं दिसत होतं. "तुम्ही कोण?" अजयने विचारलं. "मी तो आहे जो तुम्हाला गडबड आणि भय दाखवतो," त्या भुताने उत्तर दिलं. "तुम्ही का इथे आलात? या जंगलात घाबरून राहा, हे तुमचं भलं आहे." अजय अजिबात घाबरला नाही. त्याने ठरवलं होतं की तो त्या भुताला काहीतरी वेगळं शिकवेल. त्याने भुताशी संवाद साधला आणि कळवून घेतलं की त्याचा राग आणि शाप कधीतरी अनवधानाने त्याच्या जीवनात उगवले होते आणि तो आता सर्व लोकांना त्रास देत आहे. अजयने त्याच्या शब्दांची शक्ती वापरून त्या भुताचा शाप दूर केला. त्या रात्रीपासून ते जंगल शांत झालं आणि गावकऱ्यांना पुन्हा सुरक्षित वाटू लागलं.
अशा प्रकारे अजयने त्या भुताच्या घरात पडलेल्या एका भयानक रहस्याचा अंत केला. अजयच्या या साहसाच्या कथेने गावकऱ्यांना एक महत्त्वाची शिकवण दिली. त्या रात्री त्यांनी जे काही केलं, त्यांनी कधीच कल्पना केली नव्हती. तो फक्त सत्य शोधायला जंगलात गेला होता. पण त्याला त्या भुताच्या दुःखाच्या आणि रागाच्या कारणांचा शोध घेताना एक महत्त्वाचा धडा मिळाला. त्यानंतर अजयने गावकऱ्यांना सांगितलं की भुताने त्याच्या रागाची शक्ती वापरून अन्य लोकांना त्रास दिला होता. तुम्हाला समजायला हवं की भूत असं बनलेलं नाही, त्याला त्रास देणारं त्याचं हृदय आहे, अजयने सांगितलं. गावकऱ्यांना हे समजलं आणि त्यांनी एक मोठी सभा घेतली. त्यांनी ठरवलं की त्या भुताच्या आत्म्याला शांती मिळवून देण्यासाठी ते त्या जंगलात प्रत्येक महिन्याच्या वेळी एक पूजा आयोजित करतील, जिथे त्याचं धैर्य आणि दुःख समजून घेऊन त्याची शांती साधता येईल. त्या आधारे त्याचं अस्तित्व शांत होईल आणि त्या जंगलाच्या भयानक घराच्या भूतप्रेतांच्या कथा सर्वांच्या काळजातून मिटतील. वर्षानुवर्षे त्या पुराण कथांमधून एक गोष्ट शिकवली जात होती की जेव्हा भय, राग आणि दुःख एका व्यक्तीला व्यापून टाकतात, तेव्हा त्या व्यक्तीला शांत करणे आणि त्याला समजून घेणे हे महत्त्वाचे असते. अजयने शंभर लोकांच्या साक्षीने त्या पुराण भुताच्या आत्म्याला शांत केले आणि पुन्हा त्या गावात सत्य आणि विश्वासाने सहवास करण्याचा एक नवा मार्ग उघडला. गावकऱ्यांनी त्याच्या धैर्याचे कौतुक केले आणि त्याला त्या साहसासाठी कृतज्ञता व्यक्त केली. पण अजयला कधीच गाजवणारा त्याच्या साहसाचा महत्त्व समजला. तो जास्त महत्त्वाने सांगतो की खतरात तुमचं धैर्यच तुमचं सामर्थ्य आहे. जेव्हा तुम्ही सत्यावर विश्वास ठेवा, तेव्हा भुतांनाही शांतता मिळवता येते.
अजयच्या कथेची बातमी साऱ्या गावात पसरली आणि त्याला एक नवा दर्जा मिळाला. लोक त्याला नायक मानू लागले आणि त्याच्या धैर्यामुळे गावकऱ्यांनी एकजूट होऊन त्याच्या जीवनातील भीतीवर विजय मिळवण्याची शपथ घेतली. पण अजयला त्याच्या जीवनाचा एक महत्त्वाचा अनुभव मिळाला होता. तो म्हणजे भय फक्त बाहेरील गोष्टींमध्ये नाही, तर आपल्याच मनातही असतो. वर्षे गेली आणि त्या गावाचा विकास झाला. त्या जंगलात अजूनही शांती होती आणि गावकऱ्यांनी त्या ठिकाणी एक छोटं देवस्थान बांधलं, जिथे ते दर महिन्याला पूजा करत आणि भुताच्या आत्म्याला शांततेचा आशीर्वाद देत. एक दिवस अजय पुन्हा त्या जंगलात गेला. त्या भुताच्या घरापाशी. त्यांनी त्या ठिकाणी एक गहिरा श्वास घेतला आणि मागे वळून पाहिले. त्याला जाणवलं की त्या रात्रीच्या साहसाने त्याला केवळ भुताचं भय नाही, तर त्याच्या आतल्या गडबड आणि अंधकाराची कल्पनाही दूर केली होती. अजयच्या मनात एक विचार येऊन गेला. आपण जे भयंकर समजतो ते कधीकधी आपल्या स्वतःच्या मानसिकतेची प्रतिच्छाप असू शकते. बाह्य भूत आपल्या आतल्या भीतीचं प्रतिबिंब असतात. त्याच्या त्या अनुभवामुळे अजयने पुन्हा आपल्या जीवनाचा उद्देश ठरवला. लोकांना आपली भीती आणि काळजी दूर करण्यासाठी, त्यांना मानसिक शांती मिळवून देण्यासाठी काम करायचं. गावात तो एक गुरु म्हणून प्रसिद्ध झाला. त्याने लोकांना धैर्य आणि शांती शिकवली. तेव्हा त्या भुताच्या घराचे अस्तित्व केवळ एक आठवण बनून राहिलं. ते जंगल आणि त्या घराचं भय आता केवळ इतिहासात झोपलेलं होतं. आता त्या गावात रात्रीच्या वेळीही वाऱ्याचा आवाज शांत होतो आणि आकाशातील विजांसारख्या भयानक गोष्टी आपल्या अस्तित्वाला जागृत करत नव्हत्या. गावकऱ्यांना जाणवलं की अजयने त्यांच्या जीवनात एक नवीन सूर, एक नवीन उज्ज्वलता आणली होती आणि भुतांच्या भीती एका गोष्टींमध्ये बदलली होती. अजयने जी शांती आणली होती ती फक्त त्या गावापुरतीच नाही, तर आसपासच्या सगळ्या गावांमध्ये पसरली होती. त्याच्या शिकवणीमुळे आणि त्याच्या सत्य शोधण्याच्या धाडसामुळे लोकांनी त्याच्या भीतीवर विजय मिळवला.
अजयने जीवनातील गहन सत्य समजून घेतले होते की भय आपल्या मनातील असतो आणि ते दूर करणे आपल्या स्वतःच्या आत्मविश्वासावर आणि शांततेवर अवलंबून असते. काही महिन्यांनी अजयने ठरवलं की तो इतर गावांमध्येही आपले विचार आणि अनुभव शेअर करेल. त्याने एका छोटेसे संघटन सुरू केले, जिथे तो लोकांना त्यांच्या आतल्या भीतीवर काम करायचे मार्ग शिकवायचा. त्यांनी ध्यान, योग आणि मानसिक शांती साधनांची शिकवण सुरू केली. एक दिवस एका शहरातील प्रसिद्ध सल्लागाराने अजयला भेटायला आमंत्रित केले. तेव्हा अजय त्यांना सांगत होता, भीती ही आपल्या मनाची रचना आहे. जेव्हा आपले मन शुद्ध होते, तेव्हा भीती दूर होते. बाह्य जंगलातील सर्व वादळांना शांतता मिळवून देणारा तो आपला अंतर्मन असतो. शहरातील लोकांना अजयच्या विचारांना स्वीकारले आणि त्यांनी लोकांना मानसिक आणि भावनिक शांती साधण्यासाठी अनेक कार्यशाळा आयोजित केली. त्याच्या शाळांमध्ये लोकांनाही हे शिकवले जात होते की काही गोष्टी माणसाच्या नियंत्रणात नसतात, पण आपल्या प्रतिक्रियांवर आपले नियंत्रण असायला हवं. अजयच्या कामामुळे त्या क्षेत्रात एक मोठा बदल झाला. लोक आपले दुःख आणि गहिरा राग टाकून मानसिक शांततेची गती स्वीकारू लागले. भय, जो एक काळापूर्वी त्यांच्या जीवनाचा भाग बनला होता, आता त्याच्याशी सामना करणारा एक तंत्रज्ञान बनला. कधीही परत ते भुतिया घर उभं राहिलं, पण त्यातील भीती हळूहळू विझत गेली. ते घर आता फक्त एक ऐतिहासिक ठिकाण बनले, जे त्या भुताच्या कहाणीचे साक्ष देतं, जी कधीच अजयच्या धैर्याने समाप्त झाली. अजयच्या जीवनातील तो स्वतःचा एक प्रेरणा बनला आणि त्याच्या प्रत्येक पावलाने इतरांना एक मार्ग दाखवला. भीतीला समोर ठेवून जीवन जगण्याची त्याची शिकवण आजही त्या गावात आणि इतर ठिकाणी सांगितली जाते. त्याच्या शेवटच्या दिवसांत अजयने एक संकल्प केला होता, लोकांच्या जीवनात शांती आणि आत्मविश्वास निर्माण करणं. एक साधं आणि शांत जीवन जगून त्यांना लोकांनाही हेच शिकवलं की वास्तविक शांती ही आपल्या अंतर्मनात आहे, ती बाह्य जगात नाही. अशा प्रकारे अजयच्या कथा आजही सांगितल्या जातात आणि त्याची शिकवण कायम लोकांच्या मनात आणि हृदयात जिवंत आहे.